सर्व अभियोग्यताधारक शिक्षकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल <coughs> तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व त्या संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला बघतो. अ, र- देशामध्ये शिक्षक भरती संदर्भातला एक घोटाळा या ठिकाणी अ, चर्चेमध्ये आलेला आहे. नेमका तो घोटाळा काय आहे याबद्दलची माहिती अ, स- अ, त्या ठिकाणी सर्वांना आहेच आहे, परंतु तुम्ही या संदर्भातल्या बातम्या ऐकल्या असतील. पश्चिम बंगाल शिक्षक भरती घोटाळा जो आहे तो घोटाळा देशभर त्या ठिकाणी चर्चेत आला आणि या घोटाळ्यासंदर्भातलाच हा व्हिडिओ आहे की नेमका हा घोटाळा कशा पद्धतीने झालेला आहे, अ, कोणी घोटाळा केला आणि याच्यामध्ये अ, नेमक्या चौकशा कशा पद्धतीनं सुरू आहेत. तर मित्रांनो, जसं आपल्या राज्यामध्ये शिक्षक अभियोग्यता परीक्षा राज्य सरकारमार्फत घेतली जाते, शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या अ, अंतर्गत ही परीक्षा घेतल्या आली. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने आपली ऑनलाईन ही एक्झाम घेण्यात आलेली होती. त्या पद्धतीने पश्चिम बंगालमध्ये West Bengal School Service Commission नावाचं एक अ, आयोग आहे आणि त्या आयोगामार्फत शिक्षक अ, पदासाठी अ, त्या ठिकाणी परीक्षा घेतलेली होती. दोन हजार सोळामध्ये ही परीक्षा झाली, ज्यामध्ये चोवीस हजार चारशे साठ साठ पदाला अ, पदासाठी ही परीक्षा घेण्यात आलेली होती आणि यामध्ये जवळपास आपल्याला विश्वास बसणार नाही, तेवीस लाख उमेदवारांनी ही परीक्षा दिलेली होती. आ, आपलीसुद्धा ज्यावेळेस अभियोग्यता परीक्षा झाली, एकवीस हजार पदासाठी जवळपास दोन लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. परंतु पश्चिम बंगालमध्ये जर आपण बघितलं तर जवळपास तेवीस लाख विद्यार्थ्यांनी चोवीस हजार पद पदासाठी त्या ठिकाणी परीक्षा दिली होती. त्यामुळं त्या ठिकाणचा अ, बेरोजगारीचा आकडा आपल्या लक्षामध्ये येतो. अ, विशेष म्हणजे चोवीस हजार चारशे ऐंशी पदासाठी झालेली परीक्षा, परंतु नियुक्त्या जर आपण प्रत्यक्षामध्ये बघितल्या तर पंचवीस हजार सातशे त्रेपन्न पदासाठी त्या ठिकाणी नियुक्त्या देण्यात आलेल्या होत्या. म्हणजे प्रत्यक्ष या ठिकाणी एक हजार एकशे तेरा उमेदवारांना ह्या जास्तीच्या नियुक्त्या अ, त्या भरतीमध्ये देण्यात आलेल्या होत्या. आणि यामध्येच अ, काही उमेदवारांनी या भरतीमध्ये घोटाळा झालेला आहे, स्कॅम झालेला आहे, या पद्धतीची मागणी अ, कोर्टामध्ये केलेली होती. आणि याच कोर्टामध्ये अ, जस्टिस अभिजित गांगुली, जे आता भारतीय जनता पर अ, पक्षाकडनं सध्या पश्चिम बंगालमध्ये लोकसभेची निवडणूक लढवत आहे, तत्कालीन जस्टिस असणारे अभिजित गांगुली यांनी अ, त्या ठिकाणी जी अनियमितता त्या भरतीमध्ये आढळली, त्यांनी सी आय डी म्हणजे सी बी आय त्या ठिकाणी सी बी आय मार्फत ही या परीक्षेचा घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी त्यांनी एक समिती नेमली. त्यानंतर यामध्ये बऱ्याच घोट घोटाळ्याची माहिती म्हणजे घोटाळा त्या ठिकाणी त्यांना आढळून आला आणि यामध्ये सी बी आयने तर चौकशी केलीच, परंतु त्या ठिकाणी आर्थिक व्यवहार झाल्यामुळे ई डीलासुद्धा त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. ई डीच्या मार्फतसुद्धा या घोटाळ्याची त्या ठिकाणी चौकशी करण्यात आली होती. मित्रांनो, नेमका घोटाळा काय झाला तर त्यामध्ये ओ एम आर सीट जे आहेत ते O M R sheet blank ठेवणे, त्यानंतर टी ई टी परीक्षा पात्र नसताना उमेदवारांना पात्र त्या ठिकाणी परीक्षेमध्ये पात्र करणे, नियुक्ती त्या ठिकाणी देणे, त्या ठिकाणी नंबर्स असतील, मार्क्स असतील ते मार्क्स त्या ठिकाणी वाढून देणे, अशा पद्धतीचा घोटाळा त्या ठिकाणी झालेला होता. म्हणजे ओ एम आर सीट जे आहेत त्या ओ एम आर सीट त्या ठिकाणी ब्लँक ठेवण्यात आलेल्या होत्या. टी ई टी पात्र नसतानासुद्धा त्या उमेदवाराला टी ई टी पात्र म्हणजे पात्र उमेदवाराला डावलून अपात्र उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्त्या देण्यात आलेल्या होत्या. त्यावेळेसचे तत्कालीन शिक्षण मंत्री असणारे पार्थ चॅटर्जी यांची चौकशी त्या ठिकाणी सुरू झाली. त्यावेळेस शिक्षण मंत्री होते, त्याच्या आधीसुद्धा ते ममता बॅनर्जीच्या सरकारमध्ये उद्योगमंत्री होते आणि पार्थ चॅटर्जी यांची चौकशी सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची कलीग असणारी, त्यांची नातेवाईक असणारी अर्पिता चटर्जी या महिलेची सुद्धा त्या ठिकाणी त्यांनासुद्धा ई डीने ताब्यात घेतलं. त्यांच्यासुद्धा त्या ठिकाणी छापेमारी झाली. जवळपास दोन हजार बावीसमध्ये अठरा ठिकाणी या ई डीने छापेमारी केली. त्यामध्ये तब्बल अर्पिता जी चॅटर्जी आहे त्याच्या घरी अठ्ठेचाळीस कोटी रुपये आणि साडेचार किलो सोनं त्या ठिकाणी ईडीला आढळून आलं. अनेक ठिकाणी अशाच पद्धतीने ईडीने छापेमारी केली आणि त्यामध्ये अनियमित आणि घोळ झाल्याचं निष्पन्न त्या ठिकाणी झालं. त्यावेळेसचे ते जे शिक्षण मंत्री होते त्यांना राजीनामासुद्धा द्यायला लागला होता. यामध्ये ज्यावेळेस आत्ता आपण बघितलं की पश्चिम बंगाल हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे, तर पश्चिम बंगाल हायकोर्टाने ज्यावेळेस निर्णय दिला त्या निर्णयामध्ये त्यांनी एक ऑर्डर त्या ठिकाणी काढली, ज्यामध्ये ज्या उमेदवार नियुक्त झालेले आहेत त्या सर्व उमेदवारांच्या नियुक्त्या ह्या रद्द करण्याची घोषणा त्या ठिकाणी म्हणजे स्टेटमेंट किंवा ऑर्डर हे हायकोर्टाने त्या ठिकाणी दिली. त्यामुळे तब्बल चोवीस हजार शिक्षकांच्या नियुक्त्या ह्या पाच वर्षानंतर रद्द झालेल्या आहेत. म्हणजे आज पाच वर्ष त्या लोकांनी काम केल्यानंतर या अनियमित असणाऱ्या भरती त्या ठिकाणी त्यांच्यामार्फत रद्द करण्यात आली. विशेष म्हणजे यामध्ये कोर्टाने अजून एक निर्णय दिला होता की त्या सर्व उमेदवारांची जी पगार त्यांची अ, घेतलेली आहे ती सर्व पगार त्या ठिकाणी वसूल करण्यात यावी. वसूल नुसती वसूलच करण्यात येऊ नये, तर त्याच्यावरती बारा टक्के व्याजाने त्यांच्याकडनं परतावासुद्धा घ्यावा, असा महत्त्वपूर्ण निकाल पश्चिम बंगाल हायकोर्टाने त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे विचार करा, त्या ठिकाणी जर आपण सॅलरी बघितली तर <clears throat> नऊ ते दहासाठी जवळपास चाळीस हजार सॅलरी पश्चिम बंगालमध्ये अ, शिक्षकांना मिळत होती, ज्यामध्ये पाच वर्षाचा जर आपण हिशोब केला तर जवळपास चोवीस लाख रुपये हे अ, होतात. त्यानंतर अकरावी बारावीला जवळपास पन्नास हजार सॅलरी होती, ज्यामध्ये पाच वर्षाचा हिशोब केला तर तीस लाख त्या ठिकाणी ती सॅलरी जाते पाच वर्षाची. आणि ही सर्व सॅलरी वसूल करायची आणि त्यावरती बारा टक्के व्याजाने सुद्धा त्यांच्याकडनं परतावा घ्यायचा, म्हणजे जवळपास अडीच ते साडेतीन लाख रुपये त्यांच्याकडनं ही वसुली करण्याचा निर्णय पश्चिम बंगाल हायकोर्टाने महत्त्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे आज त्या ठिकाणी एक तर बारा पाच वर्षाची सॅलरी, परत व्याज हे सुद्धा त्या नवनियुक्त शिक्षकांना द्यायचं आहे. त्यानंतर अ, जवळपास मित्रांनो, त्याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण अजून एक निकाल दिलेला होता की त्यामध्ये एक महिला असणारी शिक्षिका त्याची नियुक्ती रद्द न करण्याची अ, त्या ठिकाणी त्या ऑर्डरमध्ये सांगितलं, कारण त्या अ, शिक्षिकेला कॅन्सर असल्या कारणामुळं आणि मानवतेचा दृष्टिकोन ठेवून त्यांनी त्या ठिकाणी एका शिक्षिकेला नियुक्ती ही रद्द न करता तिची नियुक्ती ही अ, कायम ठेवण्यात आलेली आहे, कायम ठेवली आहे, कारण तर मानवतेचा विचार केलेला आहे, कारण त्या अ, शिक्षिकेला कॅन्सर असल्या कारणाने त्या ठिकाणी ती अ, निर्णय अ, हा- सुप्र हायकोर्टाने त्या ठिकाणी घेतलेला आहे. मित्रांनो, असाच एक घोटाळा त्या ठिकाणी अ, हरियाणामध्ये झालेला होता. ओमप्रकाश चौटाला हे अ, मुख्यमंत्री होते. दोन हजार तेरामध्ये हा घोटाळा झाला होता. जवळपासशे अ, जवळपास सत्तावीसशे अ, आ- जवळ सत्तावीसशे अठ्ठावीसशे ज्युनियर अ, जे टीचर आहेत, ज्युनियर बेसिक अ, शिक्षक भरती ज्या म्हणजे टीचरची भरती झाली होती, <coughs> ती भरतीसुद्धा अ, भरतीचा घोटाळासुद्धा एक मोठ्या प्रमाणामध्ये हरियाणामध्ये सुद्धा त्या ठिकाणी झालेला होता. तर हा सुद्धा हरियाणाचा घोटाळा नेमका काय आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. परंतु मित्रांनो, यामध्ये एक अ, महत्त्वाचा निर्णय अ, म्हणजे हायकोर्टाने घेतल्यानंतर सुद्धा तिथल्या श- मुख्यमंत्री ह्या अ, झालेल्या घोटाळ्यावरती चौकशी न लावता त्या ठिकाणी अ, शि- म्हणजे शिक्षण मंत्र्यांची पाठराखण करणं किंवा जे त्या ठिकाणी दोष आहेत त्या दोषीची पाठराखण करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. आज सुद्धा पार्थ चटर्जी हे तिथल्या विधानसभेचे अजूनसुद्धा उमेदवार आहेत. आ, ही भरती प्रक्रिया अजूनसुद्धा सुरू आहे आणि तिथल्या अ, राज्य सरकारने आता सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन या निर्णयाला आव्हान देण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे.
अ, असाच घोटाळा जर बघायचं झालं तर दोन हजार दहामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी अ, अशा प्रमाणात झालेलाच होता, कारण बारा हजार भरती असताना सुद्धा जवळपास सोळा ते सतरा हजार शिक्षक भरती महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली होती. परंतु या ठिकाणी कोणी आक्षेप न घेता, कोणी आक्षेप नाही घेतलेला किंवा यावरती कोणी चर्चा करताना आपल्याला आढळून आलं नाही. परंतु हा सुद्धा एक मोठा घोटाळा त्या ठिकाणी होता, कारण अ, या ठिकाणी सुद्धा असेच O M R sheet blank ठेवणं किंवा मार्क वाढवण्याचा अ, बऱ्याच कानावरती गोष्टी आलेल्या होत्या. अ, मित्रांनो, आपली पवित्र पोर्टलच्या माध्यमातून झालेले भरती ही पारदर्शक भरती झाल्याकारणाने आपल्या इकडे तरी नि- किमान हे अशा पद्धतीचे घोटाळा त्या ठिकाणी झाला नाही. आपल्यासारखे अनेक तरुण त्या ठिकाणी विनामूल्य कुठलाही घोटाळा न होता आज नोकरीवरती आहेत. आपण अ, पाहूया उद्याच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये हरियाणामध्ये नेमका काय घोटाळा झालेला होता. धन्यवाद.